आपण पाहत आहात बंधुता न्यूज. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा भारताच्या पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर मिरज शहरात जल्लोष करण्यात आला. भाजपाचे युवा नेते सुशांतभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली मिरजेतील महाराणा प्रताप चौकात LED स्क्रीनच्या सहाय्याने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी लाईव्हपणे दाखवण्याची सोय करण्यात आली होती. यावेळी मोठ्या प्रमाणात भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. एकमेकांना मिठाई देऊन आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी सौभाग्यवती सुमनताई सुरेशभाऊ खाडे आणि युवा नेते सुशांतभाऊ खाडे यांना मिठाई देऊन समर्थकांनी जल्लोष केला. महिला भगिनींनी फुगडी खेळत आनंद साजरा केला. कार्यकर्त्यांनी डीजेच्या तालावर ठेका धरत जल्लोष केला.
दामोदर दास मोदी.